राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूया सोलापूर तसेच मध्य प्रदेशातील महत्त्वाचं कांदा मार्केट इंदौर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज सोलापूर तसेच मध्य प्रदेशातील महत्त्वाचं कांदा मार्केट इंदौर मंडी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहे याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यामध्ये आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, आपण व्हॉट्सअपचे Majha Baliraja नावाने चॅनल हे चालू केलेलं आहे. त्या चॅनलवरतीही आपण कांद्याचे बाजारभाव तसेच काही कांद्याविषयी माहिती असेल तर ती त्या चॅनलवरती मी टाकत असतो. मित्रांनो, आपण सर्वांनी ते चॅनल नक्की फॉलो करा, जेणेकरून आपल्याला त्याचा फायदा हा होईल. मित्रांनो, या व्हिडिओच्या पहिल्या कमेंटमध्ये त्याची लिंक मी आपल्याला टाकणार आहे. मित्रांनो, तर आपण पाहूयात सोलापूर येथील आजची परिस्थिती. मित्रांनो, सोलापूर येथे आज दोनशे नव्वद पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे. सोलापूर येथे आज कांद्याची आवक ही थोडीशी जास्त आहे. मित्रांनो, सुपर क्वालिटी कांदे एक हजार आठशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटल पर्यंत विकले आहेत. तर मोठा कांदा एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटल पर्यंत विकला आहे. मीडियम कांदा एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटल पर्यंत विकला आहे. तर मिनी मीडियम कांदे एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटल पर्यंत विकले आहेत. गोरडा नऊशे ते एक हजार शंभर रुपये क्विंटल पर्यंत विकला. गोल्टी सहाशे ते आठशे रुपये क्विंटल पर्यंत विकली. चिंगळी तीनशे ते पाचशे रुपये क्विंटल पर्यंत विकली. तर सरासरी कांद्याचा भाव सहाशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपये क्विंटल पर्यंत आज सोलापूर येथे कांदे विकलेले आहेत. तर मित्रांनो, सोलापूर येथे कांद्याचे बाजारभाव थोडेसे आज कमी झालेले दिसून येत आहेत. तर इंदौर मंडी येथे आज सामान्य बाजार पाहायला मिळालेला आहे. गोल्टी तसेच छाटण तीनशे ते सहाशे रुपये किलोपर्यंत क्विंटलपर्यंत विकलेले आहे. तर हलका गोल्टा सहाशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. सुपर गोल्टा आठशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर ॲव्हरेज बाजार नऊशे रुपयापासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज निघाला आहे. सुपर कांद्याचे भाव एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले आहेत. तर ॲक्ट्रा सुपर कांदे एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट आज इंदौर मंडी येथे विकलेला आहे. तर इंदौर मंडी येथे आज थोडी आवक कमी होती, परंतु बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळालेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.